नमस्कार, आपण पाहत आहात Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.
ओडिसा येथून नाशिक येथे पोहोचविला जात होता गांजा. ओडिसा राज्यातून महाराष्ट्रातील नाशिक येथे चारचाकी वाहनातून सात प्लास्टिक बोरीमध्ये एकशे सदुसष्ट पॉईंट शंभर किलोग्रॅम गांजा तस्करी करीत असताना भंडाऱ्यातील बी टी बी मार्केटमध्ये पार्किंग केलेल्या कारची पाहणी केली असता सदर प्रकार उघडकीस आलाय. सदर कारवाई भंडारा पोलिसांनी दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दरम्यान केली आहे. भंडारा पोलिसांची ही मोठी कारवाई असून केलेल्या कारवाईत पंचेचाळीस लाखांचा मुद्देमालासह दोन गांजा तस्करांना अटक केली आहे. सुमित सुभाष धोरवे, राहणार आळंदी खेड, जिल्हा पुणे व रवींद्र कृष्णा शिंदे, राहणार नाशिक असे अटक केलेल्या गांजा तस्करांचे नाव आहे. Bureau report, Star One Maharashtra News, Bhandara.
हद्दीमध्ये एक एन डी पी एस घेऊन जाणारा एक गाडी अ, जात आहे अशी एक सूचना मिळाली होती. त्या सूचनावर आम्ही अ, भंडारा पोलीसची एक टीम, भंडारा सिटी पोलीसची एक टीमनी त्याच्यावर कारवाई केली. तर अ, तो व्हेकल सापडला. बी टी बी मार्केटमध्ये तो व्हेकल मिळाला. त्या व्हेकलमध्ये अ, सुमारास एकशे सडसष्ट के जी गांजासोबत फोर्टी सिक्स लॅकचा मुद्देमाल अ, टीमनी जप्त केलेला आहे. यामध्ये अ, दोन आरोपी अरेस्ट झालेले आहे. बाकीचे आरोपी अरेस्ट करण्याची कारवाई चालू आहे.